नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 9 जून 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 161. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी माधुरी बर्वे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. वाढला आहे विचारांचा पसारा, वाढला आहे विचारांचा पसारा, काय आहे योग्य त्याच्यावर उतारा. बंगल्याची आस नाही लागलेली, बंगल्याची आस नाही लागलेली, फक्त आता चांगला लाभो निवारा. हेलकावे खात आहे नाव येथे, पाहिजे आहे तिला आता किनारा. सोबतीला कोण नाही आज त्याच्या, एकटा तो चालतो आहे बिचारा. तेज जेव्हा मंद होते तारकांचे, तेज जेव्हा मंद होते तारकांचे, शोभतो ऐटीत तेव्हा शुक्रतारा. वाढला आहे विचारांचा पसारा, काय आहे योग्य त्याच्यावर उतारा. माधुरीताईंची ही गझल तुम्हाला कशी वाटली? माझे व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन गझलेसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांची रजा घेते. धन्यवाद.